निष्ठांतराचा खेळ. लेखक श्री प्रवीण दवणे. सध्याच्या युगाचं वर्णन निष्ठा बदलण्याचं युग असंच करता येईल. समर्पण, बांधिलकी हे शब्द केवळ शब्दकोशात उरलेत. त्या शब्दांचं स्पंदन आता कुठेतरी हरवलंय असं वाटतं. आणि या सगळ्या गोष्टींना सुरुवात होते ती घरापासूनच. पती पत्नी यांच्यातलं नातं नवीन पिढी बघत असते. त्यांच्यातले वाद, संवाद हे ही पिढी आपल्या टिपकागदी संवेदनांनी टिपत असते. त्यांना बालपणात व्यक्त होता येत नसेल कदाचित, पण आतून ते जाणत असतात की आत्ताचा वाद व्यावहारिक आहे, तेवढ्यापुरता आहे, थोड्या वेळानं हा तंटा विरोध विरून जाणार आहे की तो ताणला जाणार आहे. मात्र काही वेळा विसंवाद इतका ताणला जातो की नाती विकोपाला जातात. सप्तपदीत घेतलेली वचनं कोर्टाच्या पायरीवर खेटी घालू लागतात. एकत्र चालण्याची वाट आता वेगळ्या वाटेनं चालू लागते. उभयपक्षी तडजोड करायची नाही आणि म्हणून मग स्वतःच्या अवकाशाच्या शोधण्याच्या अवकाशात हे नात्यांचं अवकाश भरकटलं जातं. कसमे वादे निभाएंगे हम या गाण्याच्या ओळी मनातल्या मनात आता विरून जातात. पुढे घरातूनच बदलत्या निष्ठांची मुळाक्षरं गिरवल्यामुळं वाढणाऱ्या त्यांच्या मुलांना कुठले संकेत जातात? दोन भावंडांचं म्हणून जे ऐक्य असतं ते बालपणापर्यंतच टिकून राहतं. पुढे प्रॉपर्टीवरून वाद होतात, जमिनीचे तुकडे होतात, नात्यांना बांध पडतात. राम, भरत यासारखी उदाहरणं केवळ रामायणापुरती उरतात. प्रत्यक्षात मात्र दोन भाऊ एकमेकांसाठी जीवाला जीव देत होते, तेच आता लौकिक संपत्तीसाठी एकमेकांचा जीव घेऊ लागतात. अपार बंधुत्वाची निष्ठा लालसेच्या रेषेनं बदलली जाते. एकमेकांच्या पाठचे भाऊ बदलत्या काळात एकमेकांकडे मात्र पाठ करतात. घराघरातील संदर्भ वेगळे असतील, मात्र नात्यातील समर्पण ही आता केवळ एक कविकल्पनाच उरली की काय असंच वाटतं. कुटुंबातल्या अशा बदलत्या निष्ठांचं प्रतिबिंब माध्यमात पडतं की माध्यमात सतत दाखवल्या गेलेल्या स्वार्थनिष्ठ बदलत्या निष्ठांचं प्रतिबिंब कुटुंबात झिरपतं, हा एक खरंच संशोधनाचा विषय आहे. मात्र ते परस्परांना पूरक असावं. बघा, म्हणजे बंगल्याचं नाव असतं सुखचित्र, मात्र सुखाचा मागमूसही नसतो. स्वयंपाकघरात स्वयंपाकाऐवजी फक्त कटकारस्थानं शिजत असतात. नात्यांचे बंध, रंग कुठलेही असोत, पण गोफ मात्र विस्कटलेला.
तर बहुतेक वाहिन्यांवर घटस्फोट घटस्फोट हाच खेळ खेळला जातो. मान्य आहे की मनोरंजन हाच त्यांचा व्यवसाय आहे, परंतु मनोरंजन इतकं एकसुरी, इतकं नकारात्मक. मध्ये ना मी एका मालिका निर्मात्यांना विचारलं की अहो, आयुष्यातले काही वेगळे संघर्ष नाही का कथातून तुम्हाला दाखवता येत? तर ते म्हणाले, अहो वेगळा विषय घेतला तर टीआरपी कमी होतो, मालिका बंद करावी लागते. याचाच अर्थ समाजाला आता बदलत्या निष्ठांच्या खेळाची चटक लागली आहे. गंभीर तणावाचं रूपांतर चिल्लर खेळात होतंय. कुणाला काहीच वाटत नाही. कालपर्यंत ज्याच्यावर जीव लावला ते विसरून लगेच कालांतरानं दुसऱ्या जीवावर प्रेम केलं जातं. हे केवळ प्रसार माध्यमात काही तासांच्या मनोरंजनापुरतं उरत नाही. एका बोटातली अंगठी दुसऱ्या बोटात घालावी त्याचप्रमाणे निष्ठेचं बोट बदलतं. हे चित्र खरंच भयावह आहे. निष्ठा बदलणाऱ्या खेळाचं जे चित्र कुटुंबात आणि सांस्कृतिक व्यवहारात, तेच निष्ठा विरळ झाल्याचा खेळ व्यासपीठावरील अभिव्यक्ती व्यवहारातही दिसतो. स्वीकृत विषयाचा योग्य तो अभ्यास करून व्यवस्थित मुद्दे मांडून सखोल चिंतन करून दिलेल्या वेळेत नेटके बोलणारे आता खरंच किती व्यक्ती व्यासपीठावर उरलेत? अनेक जण व्यासपीठावरच तयारी करतात. एका लोकप्रिय वक्त्यानं कार्यक्रमापूर्वी विंगेत भेट झाल्यावर, अहो काहीतरी मला सांगा हो ज्यांचा सत्कार आहे त्यांच्याबद्दल, असं विचारून वातानुकूलित यंत्रणेपेक्षाही आम्हाला गार करून ठेवलं होतं. चारशे पाचशे लोक मनापासून ऐकायला येतात, त्यांना नवीन हाती काही मिळतच नाही, उरतो तो साबणाचा फेस. ज्या वैशिष्ट्यामुळे आपण प्रसिद्ध आहोत, ज्यामुळे समाज आपल्यावर निखळ प्रेम करतो, ती साधना सतत जपण्याची निष्ठाही सुद्धा आता खालावत चालली की काय? कार्य करण्याचं क्षेत्र कुठलंही असो, निष्ठा हरवली की आपोआपच त्यातलं चैतन्य व्हेंटिलेटरवर जातं. जिवंतपणाचा मग फक्त आभास उरतो. आज जर विचार व्यवहारात, निर्मिती व्यवहारात, अभिव्यक्तीमधला सच्चेपणा, उत्कटता जर उरलं नाही तर येणाऱ्या पिढीला आपण कुठलं वैचारिक धन देणार आहोत? व्यवसाय हा वैचारिक, कला निर्मितीतला किंवा श्रमाचा कुठलाही असो, तो समर्पण भावनेनं केला तरच त्यात आनंदाची निर्मिती होते. कंटाळून म्हणजेच पाट्या टाकून कसा तरी उरकला तर हा द्रव्य मिळतं, पण लक्ष्मी मिळत नाही. निष्ठेचा घाम नसेल तर ते द्रव्याला अमूल्य पण येत नाही. विद्यादानाच्या पवित्र क्षेत्रातही निष्ठा शून्यतेची लागण व्हावी यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट नाही. अहो, प्रबंधाच्या प्रबंध रेडीमेड स्वरूपामध्ये कॉपी पेस्ट करतात. अशा बातम्या जेव्हा आपण वाचतो तेव्हा मन हादरतं की आपली अशी चोरीची पदवी मिळवताना या मंडळींना कुठलाही संकोच वाटत नसेल का?
सेवेचा धंदा झाला की सेवक शोषक होतात. भ्रष्टाचार हा हा केवळ पैशाचा नसतो, तर आचार भ्रष्ट असणं हाही भ्रष्टाचारच. अध्यात्म आणि भक्तीच्या क्षेत्रात तर अवघा आनंदी आनंदच. केवळ कपाळावर गंध, अंगावरती विरक्ती सूचक वस्त्र, पण आत आत भरून उरलेली ती आसक्ती. हाही ईश्वर निष्ठेच्या देखाव्याचा बाजारच आहे. म्हणजे भक्तीच्या नावाखाली जेव्हा करोडो रुपयांचा भ्रष्टाचार पाहिला जातो तेव्हा देव देव जर खरंच कुठं असेल तर तो यांना शासन का करत नाही असं वाटतं. आणि जेव्हा शासन होतं तोपर्यंत शेकडो भक्तांचे करोडो रुपयांचे आर्थिक आणि मानसिक नुकसान झालेलं असतं. विश्वासही ठेवावा तरी कुणावर हाच आता प्रश्न पडलाय. इकडे अध्यात्माच्या आवरणातील हा निष्ठेचा खेळ, तर तिकडे राष्ट्रनिष्ठेचा वेगळाच खेळ खंडोबा. शिक्षणासाठी, ज्ञानकण वेचण्यासाठी देशांतर करणं वेगळं, परंतु ती मिळालेली विद्या शिकून पुन्हा आपल्या देशात परतून भारत देशासाठी काही करणं हा ध्यास कुठे गेलाय? जन्म भारतात आणि निष्ठा परदेशात. परदेशी स्थायिक होण्यासाठी आपण वेगवेगळी कारणं देतो. मेंदूत मान्य असलेली, पण हृदयात? मेंदू सांगतो तेथे त्यांना पुरेसा मोबदला मिळत नाही, इथलं पर्यावरण त्यांना आवडत नाही, या देशामध्ये पायाभूत सुविधा नेमक्या काही नाहीतच, सारेच योग्य. पण ही लेकरं तिथं कायमची गेली तर हे भीषण वास्तव बदलणार कोण? आणि मग इथं उरेल तो फक्त सामान्य बुद्धीचा श्रमजीवी वर्ग. आपल्या देशातील बुद्धिमान मेंदू हा परदेशाचा विकास करणार आणि मग यात आपण अगदी मातृभूमीशी द्रोह करतो आहोत हे संवेदनही उरणार नाही. आज विविध आव्हानं झेलत झुंजणारा भारत सर्वोच्च करण्यासाठी सखोल निष्ठेची रुजवात करणं हे माझ्या पिढीचं राष्ट्रीय कार्य आहे. केवळ पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी पुरता साडेतीन चार मिनिटांच्या राष्ट्रगीतापुरती देशभक्ती नकोय. राष्ट्रावरील आपली निष्ठा जशी केवळ देखाव्यापुरती होत चालली आहे, तोच देखावा आपल्या मातृभाषेवरील प्रेमाचा आहे. अहो, आपल्या तान्हुल्याच्या जिभेवर मातृभाषा मराठी येऊ नये तर उलट इंग्रजी रुजावी यासाठी आटोकाट प्रयत्न केलेला आज स्पष्ट दिसतोय. अभिजात भाषेचा दर्जा मिळाला या वृत्तानं आपण इतके सुखावलोय की मातृभाषा मराठीबद्दलचे दारुण वास्तव आपण जाणीवपूर्वक टाळतोय. मुळात मातृभाषेचा आग्रह कशासाठी हे सांगण्यास मधली पिढी खरंच कमी पडली. इंग्रजी किंवा कुठलीही परकी भाषा यातलं शिक्षण किंवा आकलन याला कुणाचाही विरोध नाही, परंतु इतर भाषांचं अध्ययन हे मराठी भाषा आणि तिची सुंदरता न जाणता करणं यात येणाऱ्या पिढ्यांचं संवेदनात्मक नुकसान आहे हे आपल्याला कधी कळणार?
एकीकडे मराठी भाषेसाठी आंदोलनं उभारून राजकारण करायचं आणि त्याचवेळी तिची जोपासना करण्यासाठी पायाभूत निर्णय न घेता राजकीय उत्सव करत राहायचं, असा दुटप्पीपणा हा सुद्धा निष्ठेचा खेळ खंडोबाच. अभिजातता टिकावी, जपावी, जोपासावी यासाठी आपण नेमका कोणता निर्णय घेतलाय? मातृभाषेवर आपलं प्रेम हवं, आपली निष्ठा हवी, हा निर्विवाद मुद्दा चर्चेचा करून कोणतं राजकारण आपण करतोय? आमच्या पिढ्या तर दिगंतात निघून जातील, पण पुढे येणाऱ्या पिढ्यांना आपण एक भारतीय भाषा हरवलेला परदेशी युवक देणार आहोत. अहो, बंद पडणाऱ्या मराठी शाळा म्हणजे मातृभाषेनं दिलेलं सांस्कृतिक दालन बंद होणं, ह्या गंभीरतेनं याकडे बघणं आवश्यक आहे. चाळीस वर्षांपूर्वीचा हा प्रश्न इतका टोकदार नसेल जो आज आता गळ्यापर्यंत आलाय, म्हणजे आपण नक्कीच गाफील राहिलो इतकाच त्याचा अर्थ आहे. आडगावातल्या कडेकपारीच्या बोलीभाषा जशा आज आहे आणि नाही यांच्या सीमारेषेवर उभ्या आहेत, तसंच आपल्या मराठीचं रूप होऊ नये यासाठी मातृभाषेवरील निष्ठेच्या दुधात तरी पाणी घालू नये हे आर्ततेनं वाटतं. आपले संत, आपले विचारवंत, आपलं लोकवाङ्मय, लावण्या, पोवाडे, म्हणी, वाक्यप्रचार, कहाण्या हे नुसते शब्दांचे धडे नाहीत, तर भविष्यात जगणं आतून समृद्ध करणारे अपरिमित विचारधनाचे रांजण आहेत. आणि म्हणूनच मातृभाषेशी प्रतारणा करणं म्हणजे आपल्या उज्ज्वल भविष्याला निरोप देण्यासारखं आहे. आई वडिलांची जशी नाळ जुळलेली असते तशीच ती आपल्या मातृभाषेशी असते, नाही का? आणि आज या निष्ठेचाही खेळ खंडोबा झालेला आहे. आजच्या राजकीय क्षेत्रातील निष्ठांबद्दल तर तो एक विनोदी लेखच होऊ शकतो म्हणा. म्हणजे वेगवेगळ्या विचारधारेतील पण त्या विचारधारेशी मनापासून चिंतनशील बांधिलकी असणारे नेते माझ्या पिढीनं पाहिलेत. राजकीय पक्ष कुठलाही असो, पण प्रत्येकामध्ये देशावरील अतूट निष्ठेचा एक समान धागा स्पष्ट दिसायचा. मग ते अटलजी असोत की शास्त्रीजी, नेतृत्व वंदनीयच होते. सारं काही समाजासाठी करत आहोत या थाटात सत्तेसाठी आता निष्ठांतर करणारे नेते कल्पनेतही तेव्हा दिसत नव्हते. पण आज पक्ष बदलणं म्हणजे एखादी अकरा महिन्याच्या करारावर घेतलेली जागा पुन्हा अकरा महिन्यांनी बदलणं इतकं सोपं झालंय. एखाद्या झुंबडप्रिय नेत्याकडून ढोल ताशाच्या गजरात विशिष्ट रंगाची दोरी बांधली किंवा गळ्यात एखाद्या विशिष्ट रंगाचं उपरणं गळ्यात घातलं की आपोआप निष्ठांतर होतं. क्षणात जय जयकार बदलले जातात. कालचा मुर्दाबाद आजचा जिंदाबाद होतो. बदललेल्या निष्ठांचे नवे कळप मुजरे करायला लागतात. वर्ष सहा महिन्यातच त्यांचे हेतू साध्य झाले नाहीत की ती शाल बाजूला ठेवून मनगट दोरा तोडून नवीन निष्ठा जोडायला बांधायला ही माणसं अगदी काहीच न घडल्याप्रमाणे तयार होतात.
निष्ठांतरांचं काही वाटत नाही आणि काही वाटत नाही त्याचंही काही वाटत नाही. बरं, आणि हे परत वाचणारे, बोलणारे, ऐकणारे ज्यांना हे सामान्य म्हणून हिणवतात अशी मुकी भाबडी जनता आपलं काहीही बिघडवू शकत नाही याची ह्या निष्ठांतरवादी मंडळींना खात्री असल्यामुळं पुढे मुजोरीचा वेगळा प्रवास सुरू होतो, सुरू झाला आहे आणि तो असतो घोटाळ्यांचा. घोटाळे तरी किती विविध प्रकारचे, चारा ते सिंचन, तोफा ते कफन, दूध ते खिचडी, वाळू ते राख, पुतळा उभारणी ते रक्तपेढी, रस्ता ते झोपडपट्टी पुनर्वसन. भारताच्या शेकडो पंचवार्षिक योजना दिनांक करण्याचे दानवी जबडे विविध रूपात आपल्याला दिसत असतात. सारे हाताची तोंडावर बोट असं आपण पाहत राहतो. पोलीस तपास चालू आहे, चौकशी सुरू आहे अशा भावनाशून्य चेहऱ्यानं उच्चारलेल्या वाक्यांचे सुरवंट आपल्या रेनकोट झालेल्या मनावरून सरपटून घसरून खाली पडतात. निष्ठांतराला आलेली ही त्यांच्या दृष्टीनं अमृतफळं समाजाची प्रगती मृत करतात. समाजसेवा तीहीच ही शिकवणी उमलती पिढी आता गिरवत राहते. महापुरुषांची नावं, त्यांचे पुतळे, स्मारके यांचाही राजकीय उपयोग केला जातो. केवळ जन्मदिनाला किंवा मृत्युदिनाला एक मोठा हार, टाळ्यांचा गजर आणि विविध वाहिन्यातून त्यांची चित्र एवढ्यापुरताच हे महापुरुष उरलेत याचं खरंच दुःख वाटतं. हे निस्पृह आयुष्य झिजवून सर्वस्व समर्पण केलेले कर्तृत्वाचे महामेरू आता काचेच्या तसबिरीतून बाहेर येऊन त्यांची नावं वापरणाऱ्यांना जाब विचारू शकणार नाहीत हे सत्य असल्यानं विभूती पूजेचे हे इव्हेंट साग्रसंगीत साजरे होतात. त्यांना खरं तर कळवळून सांगायचं असतं की बाबांनो, आमची पूजा म्हणजे केवळ हार आणि उदबत्ती नाही. आमची पूजा म्हणजे आमचं समर्पण, आमच्या निष्ठा, त्या तुम्ही नसा नसातून प्रवाहित करा. आमची नावं घेऊ नका कदाचित, पण आमचं ध्येयनिष्ठेचं जगणं मात्र तुम्ही घ्या. अगडबंब संपत्ती अंगावर घेऊनच ही माणसं पुढे संपणार असतात, परंतु ही माणसं एकटी बुडत नाहीत, सकल समाज घेऊन बुडतात. संत वैकुंठातून आर्ततेनं पुन्हा एकमेकात म्हणत असतील, बुडते हे जन देखवे ना डोळा. पूर्वी नाटक किंवा चित्रपटापुरताच अभिनय असायचा. आता अभिनय करणं, आपण जसे आहोत तसे न दिसता वेगळेच व्यक्त होणं हाच जणू जीवन व्यवहार झालाय. अहो, मुखवटे इतके चेहऱ्याला चिकटलेत की आता मुखवटा कोणता आणि चेहरा कोणता हेच कळत नाही. त्यामुळं बालपणातली काही निष्पाप निरागस वर्ष सोडली तर सगळा निष्ठा बदलण्याचा खेळ खेळतच माणूस म्हातारा होतो आणि निष्ठा शून्य होऊन मरून जातो.
म्हणजे जगण्यापुरता पैसा आणि उत्तम जगण्यापुरता उत्तम पैसा नक्कीच आवश्यक असतो, परंतु तो निष्ठेच्या जिन्यानं येणं अत्यंत आवश्यक असतं. आज निष्ठेचे जिने तुटलेले आहेत आणि त्यामुळंच मानसिक अशांती आणि असमाधान, आणि हेच नव्या पिढीला वारसा हक्कानं आपण देणार. आणि म्हणून वेळीच सावध होणं ही काळाची हाक आहे. प्रकाशाकडे जाण्यासाठीच काळोखाचा व्याप उमजणं आवश्यक आहे. वाचक म्हणून आपली ही निष्ठेची बांधिलकी आहे. त्यातला समर्पणाचा, निष्ठेचा मूल्यविचार तोच रक्तात रुजवायला हवाय. जीवनाच्या शेवटी निरामय समाधान लाभावं हाच ध्यास असायला हवा. म्हणूनच म्हणूनच या विनामूल्य मिळालेल्या जीवनात जीवननिष्ठेचा उगम व्हायला हवा. आता हे सारे विचार कालबाह्य झाले, वाचायचे आणि सोडून द्यायचे, हे असं संवाद चालाखीनं समजावून सांगणाऱ्या मंडळींकडून मात्र सावध असायला हवं, हीच जाता जाता एक विनंती.